नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नकारात्मक भावनेतून जगतात त्यांना यश मिळत नाही. समाज प्रबोधनातून ज्या गोष्टीचा गोड शेवट होतो त्यांनाच यश मिळतं. लोकनेते दि.बा. पाटील यांना जे अभिप्रेत होतं ते काम आगरी कोळी युथ फाउंडेशन करत आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. वनमंत्री ganesh naik. लोकनेते दि.बा. पाटील यांची नव्याण्णवी जयंती व आगरी कोळी युथ फाउंडेशनचा बारावा वर्धापन दिन सोहळा या निमित्ताने मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील आगरी कोळी समाजातील दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये उच्च विद्या विभूषित करणाऱ्या doctors, engineer, architect, C A, वकील, M B A, P H D तसेच विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्वांचा राज्याचे वनमंत्री ganesh naik यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. लोकनेते दि.बा. पाटील यांच्या सोबत तीस वर्ष, त्यानंतर चाळीस वर्ष दि.बा. पाटील यांच्या विचारांचा, संस्थांचा कार्यभार सांभाळणारे दि.बा. पाटील यांचे सहकारी जासई गावचे सुपुत्र रघुनाथ ठाकूर यांचाही वनमंत्री ganesh naik यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. घणसोली येथे शासनाचे प्रस्तावित आंतरराष्ट्रीय दर्जाचे घणसोली क्रीडा संकुल इतरत्र हलवू नये, तसेच मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्याची निर्मिती व्हावी, लोकहितासाठी आगरी कोळी युथ फाउंडेशनच्या वतीने प्रयत्न केला, त्याला यश प्राप्त झाले. यासाठी ज्यांचे मोलाचे सहकार्य लाभले त्यांचाही सन्मान वनमंत्री ganesh naik यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी आगरी कोळी मेडिकोजचे अध्यक्ष डॉक्टर दिनेश म्हात्रे, सेंट्रल एक्साईजचे माजी सेवा निवृत्त आयुक्त सुहास पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.
एवढं सीएचं शिक्षण मोठं घेऊन आपल्या समाजाचं नाव उज्ज्वल करतायत, आपल्या कुटुंबाचं नाव उज्ज्वल करतायत. हा बाल, हा गौरव.
मुलगी करावे गावची कन्या आहे, चार्टर्ड अकाउंटंट झालेली आहे. जोरदार टाळ्या सीमासाठी.
शेवटच्या प्रेक्षकांकडे सगळ्यांकडून जरा जोरदार टाळ्या, खणखणीत.
फर्स्ट अटेम्प्ट मध्ये सी ए झालेली मुलगी आहे. जोरदार टाळ्या भारतीसाठी झाल्या पाहिजे.
आपण जन्माला आणली, तसेच त्यांचं एवढं हाल अपेक्षा, त्यांचं शिक्षण पूर्ण करणं, जोरदार टाळ्या असू द्या.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. प्रतीक्षा आई वडिलांनी पुढे यायचे.
लोकनेते दि.बा. पाटील साहेब यांच्या नव्याण्णव जयंतीनिमित्त आगरी कोळी फाउंडेशन टाळ्यांच्या गजरात मिक्स होऊ द्या. नक्कीच आपल्या समाजासाठी ते नक्कीच चांगलं चांगलं असे संकल्प आणतील, ही सेवा देत राहतील, हे तुमच्याला अपेक्षा. जोरदार टाळ्या असू द्या. आणि तो मान स्वीकारायचा खणखणीत टाळ्या वाजू द्या.
झालेली.
त्याला स्वागत करायचं आहे, जोरदार टाळ्या. आणि माझी विनंती आहे की सर्व समाजाचा एक घटक म्हणून त्याचे वाईट वाटायचे, अनेकदा रागही यायचा आणि त्याचवेळी ही परिस्थिती बदलली पाहिजे या उद्देशाने काही सुशिक्षित तरुण एकत्र आले आणि आगरी कोळी युथ फाउंडेशनची स्थापना झाली. प्रमुख उद्दिष्ट होते समाजातील शिकलेल्या वर्गाला पुढे आणणे, शिक्षणाला व्यासपीठ देणे आणि शिक्षणाचा, उच्च शिक्षणाचा प्रचार प्रसार करणे, सोबत महिला आणि तरुणांना व्यवसाय, उद्योग आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून आर्थिक सक्षम करणे. मात्र समाजाचे काम करता करता इतर प्रासंगिक विषय पुढे आले, ज्यापैकी पहिला महत्वाचा म्हणजे गावठाण आणि विस्तारित गावठाणातील गरजेपोटी घरांचा. घरे, इमारती एमआरटी मध्ये नियमित होणे कठीण आहे, मात्र जमिनीला एमआरटीपी लागत नाही, त्यामुळे जमीन नियमित करणे शक्य आहे. हा विषय आणि मागणी घेऊन आपण आपल्या सर्वांच्या साथीने जवळपास लाखभर भूमिपुत्रांसोबत आपण रस्त्यावर उतरलो आणि पहिल्यांदा आंदोलनादरम्यान शासकीय आदेश भले तो दोन ओळींचा का होईना आपण घेऊन आलो आणि आज त्या दोन ओळींच्या आदेशावर चार पानाचे दोन जी आर होऊन गरजेपोटी अंतर्गत जमीन भाडेपट्ट्याने नियमित होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. फ्री होल्डचा जी आर ही झालेला आहे, मात्र जे भाडेपट्ट्याने आहेत ते फ्री होल्ड होणार आहेत. त्यामुळे आज जरी भाडेपट्टा असला तरी उद्या त्याचा फ्री होल्ड होण्याचा मार्ग हा मोकळा आहे आणि त्यामुळे दिवांच्या जन्मशताब्दी वर्षात प्रकल्पग्रस्तांची घराखालची जमीन नियमित करण्याची मोहीम आपण हाती घेत आहोत आणि त्याला आपल्या सर्वांची उत्स्फूर्त साथ मिळेल अशी अपेक्षा आहे. दुसरा प्रासंगिक विषय म्हणजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचे नाव लागणे. या संदर्भात विमानतळ नामकरण कृती समिती हा विषय अधिकृतरित्या हाताळत असली तरी नामकरण आंदोलनाची व्याप्ती पनवेल उरण पलीकडे पाचही सागरी जिल्ह्यात पोहोचवण्यासाठीचा आगरी कोळी युथ फाउंडेशनचा खारीचा वाटा कोणीच नाकारू शकणार नाही. आणि आपल्या पाचही सागरी जिल्ह्यातील भूमिपुत्रांच्या सहकार्याने कोविड काळात ही लाखोंच्या संख्येने भूमिपुत्र एकवटला आणि मागील मावळत्या आणि उगवत्या दोन्ही सरकारने कॅबिनेटमध्ये आणि पुढे विधिमंडळात दिवांच्या नावाने नामकरणाचा ठराव मंजूर करून केंद्राकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. त्यामुळे दिवांच्या या जन्मशताब्दी वर्षात ती औपचारिकता पूर्ण होईल. ती पूर्ण करण्यासाठी आपण विविध माध्यमातून साकडे घालून तो विषय कायमस्वरूपी मार्गी लावण्याचा निर्धार आपल्या सर्वांच्या साथीने आज आपण घेऊयात. त्यामुळे
तुमचं मी कौतुक करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. मी जे बोललो त्याच्यातून तुम्हाला योग्य वाटेल ते तेवढं ठेवा, दुसरं विसरून जा. बरोबर आहे. शेवटी जगाच्या पाठीवर ज्यांनी स्वतःसाठी जगले ते त्यांची पोरं बाळं कुटुंबातील लोक त्यांची आठवण ठेवतील, परंतु समाजाकरता जगले त्यांच्याकरता समाज आठवण ठेवतो. दिबा पाटील बोलावं.
जगले होते. वडील म्हणून काय केलं असेल, परंतु त्याच्यातला पंच्याण्णव टक्के भाग हा समाजाकरता केला, म्हणून समाज आज त्याचं स्मरण करतो. अशाच प्रकारचे तुमच्यामधून अनेक दिबा पाटील निर्माण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपल्या नवी मुंबईतले ज्येष्ठ समाजसेवक निलेश पाटील यांच्या आगरी कोळी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून स्वर्गीय दिबा पाटील यांची नव्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली. की फक्त काय त्या ठिकाणी दिबा पाटलाची आठवण नुसती काढली नाही, तर दिबा पाटलांना जे अभिप्रेत होते की समाजातल्या प्रत्येक घटकाला प्रोत्साहित करणं, त्यांच्यामध्ये असलेल्या गुणाला वाट मोकळी करून देणं, निलेश पाटलांनी त्या सर्व गुणीजनांचा सन्मान केला आणि एक प्रकारे दिबा पाटलांच्या कार्याला वाहून घेतलेल्या लोकांना प्रोत्साहित केलं. एकूणच भविष्यकाल हा कठीण वाटत असला तर जे नकारात्मक भावनेतून जगतात त्या लोकांना त्याच्यात यश मिळत नाही. मी प्रवास करेन, मी जिंकेन, मी यश संपादन करेन आणि त्या गोष्टीचा गोड शेवट करेन. गोड शेवट काय असा आत्मविश्वास ठेवला तर तुम्हाला त्या यश मिळतं. हे दिबा पाटलाच्या जीवनामधून आपण शिकलेलो आहोत. आता निलेश पाटीलसुद्धा त्याच भावनेतून काम करतात, अन्य सर्वच कार्यकर्ते करतात, त्या सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा, सामाजिक वनीकरण हा जो भाग आहे, फॉरेस्ट फार मोठे आहे. महाराष्ट्राच्या जमिनीच्या वीस टक्के जागा फॉरेस्टकडे आहे. आता मँग्रोव्ह म्हणजे गुजरातपासून तर गोव्यापर्यंत हा मोठा पट्टा, ज्याला आपण खोट म्हणतो, कांदलवन म्हणतो, असं मँग्रोव्ह, या सर्व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्यासारखं आहे आणि ते आपण करू. ओके.
मोरया. गणेशा गणेशा तू विघ्नेचा सुख करता. वादळी लाटा किती नौकेला. मोरया मोरया लवकर.